आमदार वैभव नाईक यांनी आज येथील नगरपालिकेला भेट देऊन मालवण शहरातील रखडलेल्या कामांवरून नगरपालिका प्रशासनाच्या कारभारावर ताशेरे ओढले. मुख्याधिकारी संतोष जिरगे यांच्याशी चर्चा करताना तुमच्या कारभारावर मी समाधानी नाही अशा शब्दात त्यांनी नाराजी व्यक्त केली. मागील काही कालावधीत पूर्ण झालेलं एक विकास काम सांगा असं आव्हान वैभव नाईक यांनी पालिका प्रशासनाला दिलं. शहरात अनेकांची छोट्या मोठ्या घरांच्या मंजुरीची प्रकरणं प्रलंबित आहेत. केवळ बिल्डरांच्या बांधकामांना परवानग्या देऊ नका, सर्वसामान्यांच्या छोट्या बांधकामांना प्राधान्य द्या असं नगर रचना विभागाच्या अधिकाऱ्याला वैभव नाईक यांनी सांगितलं. भुयारी गटार योजना, पाणी पुरवठा योजना, भाजी मार्केटच्या रखडलेल्या कामावरून आमदार नाईक यांनी नाराजी व्यक्त करत पालिका प्रशासनाच्या अपूर्ण कामांची यादीच पालिका कार्यालयाच्या बाहेर लावली जाईल असा इशारा दिला. आमदार वैभव नाईक यांनी मंगळवारी मालवण नगरपालिकेला भेट देऊन शहरातील विविध विकास कामांबाबत मुख्याधिकारी संतोष चिरगे यांच्याशी चर्चा केली. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख भाई गोवेकर, तालुका प्रमुख हरी खोबरेकर, शहर प्रमुख बाबी जोगी, मंदार केणी, मंदार ओरसकर, उमेश मांजरेकर, तपस्वी मयेकर, फारुख मुकादम, वायरी भूतनाथ सरपंच भनपन लोडबे, उमेश चव्हाण, किशोर गावकर, यशवंत गावकर यांच्यासह अन्य शिवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. मागील काही वर्षात पालिका प्रशासनामार्फत पूर्ण केलेलं एक काम सांगा असं आमदार वैभव नाईक यांनी सांगून प्रशासनामार्फत सगळी कामं अपूर्ण ठेवण्यात आली आहेत. बहुचर्चित भुयारी गटार योजना मागील वीस वर्षापासून अपूर्ण आहे. पाणी पुरवठा योजनेसाठी चार वर्षापूर्वी निधी येऊन देखील त्याची निविदा प्रक्रिया अजूनही झालेली नाही. निधी असताना देखील चार वर्ष टेंडर काढून न शकलेली मालवण नगरपालिका कदाचित राज्यातील एकमेव नगरपालिका असेल असं सांगून नळपाणी योजना अद्ययावत न झाल्यानं वायरी भूतनाथ, तारकर्ली, देवबाग, सिंधुदुर्ग किल्ला पाणी पुरवठ्यापासून वंचित आहेत असं वैभव नाईक म्हणाले. तर तारकर्ली गावात पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन गेले तरी गावाची वीज, पाणी प्रश्न पालकमंत्री सोडवू शकले नाहीत अशी टीका हरी खोबरेकर यांनी केली. शहरातील भाजी मार्केट काम अतिशय संथ गतीनं सुरू असल्याबाबत वैभव नाईक यांनी नाराजी व्यक्त केली. या कामाच्या ठेकेदाराला पाठीशी घालू नका, किरकोळ दंडाची कारवाई न करता त्याचा ठेका रद्द करा असं ते म्हणाले.